तळोदा पंचायत समितीच्या आगामी निवडणुकांसंदर्भात सोमवारी 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11च्या सुमारास आरक्षण सोडत काढण्यात आले. एकूण 10 जागांपैकी 9 जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव करण्यात आल्या असून त्यापैकी 5 जागा महिलांसाठी राखीव आहेत, तर 1 जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी सोडण्यात आली आहे. एकंदरीत तळोदा पंचायत समितीत महिलांचे राज असणार आहे. तळोदा तहसील कार्यालयात सभागृहात हे आरक्षण सोडत सकाळी 11च्या सुमारास संपन्न झाले. या आरक्षण सोडतीला उपजिल्हाधिकारी तथा नियंत्रण अधिकारी मनोज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार दीपक दिवरे, नायब तहसीलदार निशा नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. दृष्टी पाडवी या 7 वर्षीय चिमुकलीच्या हाताने आरक्षण सोडत काढण्यात आली होती. या आरक्षण सोडतीत धवळीवीर अनुसूचित जमाती, इच्छागावन अनुसूचित जमाती महिला, अलवान अनुसूचित जमाती, प्रतापपूर अनुसूचित जमाती महिला, बोरद अनुसूचित जमाती महिला, मोड अनुसूचित जमाती, आमलाड अनुसूचित जमाती महिला, छोटाधनपूर सर्वसाधारण, बुधावल अनुसूचित जमाती, नर्मदानगर अनुसूचित जमाती महिला असं आरक्षण काढण्यात आलं आहे.